परदेशात ग्रंथपालाने बाबासाहेबांना कोणती शिक्षा दिली होती हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. बाबासाहेब जेव्हा शिक्षणासाठी परदेशात गेले होते तेव्हाची ही गोष्ट आहे. बाबासाहेब जेव्हा शिक्षण घेण्यास परदेशात गेले तेव्हा त्यांच्याकडे जास्त पैसे नव्हते. त्यांना पुस्तकं घेण्यासाठी पैसे नव्हते. तेव्हा पुस्तकाशिवाय अभ्यास कसा करावा म्हणून त्यांनी असे केले की जेव्हा ते रोजच ग्रंथालयात जात आणि ग्रंथालयातील पुस्तके वाचित अभ्यास करीत, जेवढा वेळ ग्रंथालय उघडे राहत होते त्यावेळेपर्यंत बाबासाहेब पुस्तकं वाचत बसायचे. वाचता वाचता त्यांना भूक लागली की ते आपल्याजवळ आणलेला पाव खायचे. कुणालाही न दिसेल असे ग्रंथपालाची नजर चुकवून पाव खायचे. एके दिवशी गोऱ्या ग्रंथपालाने बाबासाहेबांना पाव खाताना पाहिले व ग्रंथपाल बाबासाहेबांना म्हणाला, हे ग्रंथालय आहे, ते बघा बोर्डवर काय सूचना लिहिली आहे. येथे काही खाऊ नये, घाण करू नये, स्वच्छता राखा. आणि तो ग्रंथपाल बाबासाहेबांना म्हणाला, या ग्रंथालयातील नियम तुम्ही मोडला, तुम्ही अपराध केला आहे, तुम्हाला शिक्षा करावी लागेल. आणि ती शिक्षा अशी होती की बाबासाहेबांचे ग्रंथ वाचन, ग्रंथावरील प्रेम पाहून त्या ग्रंथाच्या वेडाने तो ग्रंथपाल भारावून गेला व बाबासाहेबांना म्हणू लागला की तुम्ही उद्यापासून माझ्याबरोबर जेवणार, ही तुम्हाला शिक्षा आहे, मी तुमच्यासाठी जेवण आणत जाईन. त्या ग्रंथपालाची शिक्षा ऐकून बाबासाहेबांचे डोळे पाणावले. ग्रंथपालाचे हात आपल्या हातात घेऊन बाबासाहेबांनी कृतज्ञता व्यक्त केली. ह्या ग्रंथवेड्या बाबासाहेबांचे आदर्श प्रत्येकाने घ्यायला पाहिजे.